मॅडम मध्ये या ना, मॅडम मध्ये या ना. अरे मध्ये, ओके, क्या बात है.
मॅडम इकडे इकडे.
का पहला चुनाव है, तो 15 दिन में जो आपका प्रचार हुआ, जो बहुत आक्रामकता से हुआ दोनों बाजू से, तो आपका क्या अनुभव है? आप क्या
नहीं, 2 महीने से मेरा प्रचार चल रहा है, 2.5 महीने हुए हैं और हमारा प्रचार मुद्दे पर था, काम पे था, विकास पे था, लोकशाही पे था, संविधान बचाने के लिए था और उसी पर ही लोकशाही में प्रचार रहना चाहिए.
ते 4 जूनला काय चित्र असेल देशाचं?
तुम्ही बघाल.
ताई, तापमानाचा पारा देखील 44 पार होत आहे, यामध्ये मतदारांना काय आवाहन कराल तुम्ही?
प्रचाराच्या वेळेस तापमान उच्चांक गाठला होता, पण तरी लोक बाहेर पडत होती, कारण का लोकांना ती गावभेटीची गरज होती आणि गावभेटीच्या माध्यमातून आम्ही लोकशाहीची चळवळ ही जिवंत ठेवली, जे हुकुमशाही सरकारने कधीच केलं नाही आहे. त्या उलट आम्ही गावभेटींवर भर दिला आणि त्यांनी दमदाटींवर भर दिला.
आज परिवार के साथ आपने वोटिंग की है, क्या कुछ कहना चाहेंगे मतदाताओं
सोलापूरचं मतदान 65%च्या आसपास नेहमी राहतं. जास्त मतदान व्हावं यासाठी लोकांना काय आवाहन करा?
नाही, नक्कीच आम्ही लोकांना सांगतोय की जसं आपण गावाकडे जत्रा असली की सगळेजण जातो, तसं आज पण लोकशाहीचा सण आहे आणि तो साजरा करण्यासाठी प्रत्येकाने मतदान करणं हे गरजेचं आहे.
ताई, after thrice consecutive victory in Vidhan Sabha, now you are contesting the Lok Sabha. What difference you are finding it and how you look at the challenge of BJP candidate Ram Satpute?
It is definitely 6 times that of a Vidhan Sabha constituency, and election is an election. Never underestimate your opponent. But the people are definitely very angry with the way the BJP has treated them in the last 10 years. Sholapur has suffered hugely because of the BJP, and people want to take that revenge, and people want development. Now they don't want anything else apart from development. They do not believe in a lot of caste community politics, dirty politics that the BJP has played. People will not succumb to it, and people will vote for development.
You are talking about you are talking about
Madam, mainly on which subject the election campaigning will be held?
मेरा कैंपेनिंग तो इस पे ही था, विकास के मुद्दों पे था. शोलापुर में IT park आना चाहिए, शोलापुर दुष्काळ मुक्त होना चाहिए, शोलापुर खड्डे मुक्त होना चाहिए, शोलापुर लोड शेडिंग मुक्त होना चाहिए, शोलापुर में रोजगार मिलना चाहिए लोगों को और खेत किसानों को हमी भाव मिलना चाहिए, MSP मिलना चाहिए, कांदा निर्यात जो बंद है वो उठानी चाहिए, दूध को दर मिलना चाहिए, महंगाई कम होनी चाहिए.
योगी असतील, अशा मोठ्या दिग्गजांच्या सभा झाल्या, त्याचा परिणाम मतदारांवर?
नाही, मला वाटतं की मोदीजी आले परिणाम झाला नाही, म्हणून योगीजींना बोलवलं, परिणाम झाला नाही, मग अजून बोलवले, त्यांची वर जाण्यापेक्षा खाली खाली खालीच येत गेले.
ठीक आहे.
Thank you. तुम्ही पण सगळ्यांनी लोकशाही साजरी करा आणि मतदान करा.